RL न्यूजचा दणका. अखेर जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर पहूर येथे जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही दिवसापूर्वी गटारीचे काम झाले होते. या गटारीच्या कामावरील ढापे अवघ्या 15 दिवसाच्या आत तुटल्याने काम निकृष्ट दर्जाचे झाल्याची वृत्त RL न्यूजने नुकतेच छायाचित्रासह RL न्यूजवर प्रसिद्ध केले होते. या कामात लोखंडी आसारीऐवजी प्लास्टिक आसारीचा वापर करण्यात आला होता. मात्र संबंधित काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे निदर्शनास आल्यानंतर संबंधित विभागाने या वृत्ताची दखल घेत आज तुटलेल्या गटारीच्या ढाब्याचे गड्डे संबंधित विभागाने दुरुस्त करून नवीन ढापे तयार करण्यात आल्याने RL न्यूजचे विशेष कौतुक होत आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.